विरारच्या डोंगरपाडा येथील 40 वर्ष जुनी इमारतीतील पहिल्या मजल्यावरील रूम नंबर 105 येथील हॉलच्या रूमचा प्लास्टर कोसळल्याची दुर्घटना घडली आहे. श्री गणेश असे या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे नाव आहे. या दुर्घटनेत एकाच कुटुंबातील 3 जण किरकोळ जखमी झाले असून त्यांना जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले. या 40 वर्षे जुन्या इमारतीमध्ये तब्बल 17 कुटुंब राहत होते. आज सकाळी 9:30 वाजता रूम नंबर 105 मध्ये राहणारे जयप्रकाश सहाणे यांच्या घरातील हॉलमधील सिलिंगचा प्लास्टर कोसळला. या दुर्घटनेत सहाणेंची 2 मुलं आणि पत्नी किरकोळ जखमी झाल्याचं पालिका सहाय्यक आयुक्त मनोज वनमाळी यांनी सांगितलं आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेने या इमारतीला धोकादायक असल्याचं जाहीर केलं होतं. पालिकेच्या अग्निशमनच्या जवानांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून इमारतीमध्ये राहणाऱ्या सर्व नागरिकांना इमारत खाली करण्यात येत आहे.
घटनास्थळावरती आपण आता इथे उपस्थित आहोत. प्रशासनाची नैतिकता आणि जबाबदारी आहे की गेल्या 7 दिवसामध्ये जर अशा इमारतींचा दुर्घटना होत आहेत तर 5-6 महिन्यापासून ज्या ज्या इमारतींना आपण नोटिसेस दिलेल्या आहेत त्यांची दुरुस्ती झाली आहे की नाही, किंबहुना त्याबाबत स्ट्रक्चरल ऑडिटचे रिपोर्ट जेव्हा 5-5, 6-6 महिन्यापूर्वी तुम्ही महापालिकेने इमारतींना किंवा संबंधित सोसायट्यांना दिलेले आहेत तर त्यावेळेला त्या सोसायटीशी तुम्ही पत्रव्यवहार परत केला आहे किंवा तुमच्या वॉर्ड ऑफिसरने त्यांच्याशी किंवा इकडच्या संबंधित प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी इथे येऊन फेरपाहणी केली आहे का? आणि पालिका प्रशासनाचा जो भोंगळ कारभार आहे त्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांना नाहक जो त्रास होतोय त्याबद्दल मी इथे तुमच्या माध्यमातून किंबहुना बहुजन विकास आघाडी पक्षाच्या वतीने आमचे आजी माजी नगरसेवक इथे उपस्थित आहेत, नागरिकांचा जो रोष आहे तो तुमच्या माध्यमातून मी सरकारपर्यंत किंबहुना नगर विकास खात्यापर्यंत किंबहुना राज्याच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू इच्छितोय की जो विलंब सर्व गोष्टींना होतोय त्याला संपूर्णपणे प्रशासन हे कारणीभूत आहे.
म्हणजे आता गेल्याच हप्त्यामध्ये विरार पूर्वेला जी दुर्घटना घडली त्यातून मला वाटतं महानगरपालिका अजून काही बोध घेत नाहीये. अशा बऱ्याच इमारती आहेत ज्या खूप त्यांची खूप खस्ता हालत आहे आणि त्याच्यावर लवकरात लवकर काहीतरी उपाययोजना केली पाहिजे. पण त्या दिवशी आम्ही सन्माननीय आयुक्तांना भेटलो आणि आयुक्तांना ते सांगितले सरसकट तुम्ही त्याच्यावर कारवाई करा, पण ती कारवाई करताना ज्या नवीन बिल्डिंग इमारती बनतायत त्यांना पण कुठेतरी आळा बसला पाहिजे. परत 10-12 वर्षांनी तेच करायचं का? महानगरपालिकेला एवढंच काम आहे किंवा लोकांचे बळी जाणार त्याच वेळेला महानगरपालिका जागी होणार का? मला असं वाटतं ह्याच्यातनं काहीतरी तोडगा निघाला पाहिजे. कुठला तरी निर्णय, एक चांगला निर्णय, मग तो लोकांचे इथे राहणाऱ्या लोकांचंही नुकसान न होता या बिल्डिंगी देखील कशा पद्धतीने आपल्याला जमीनदोस्त करून त्या ठिकाणी त्यांना कसं दुसऱ्या ठिकाणी निर्वासित करता येईल, तर अशा पद्धतीने कुठेतरी बघितलं गेलं पाहिजे. त्या अनुषंगाने मला वाटतं महानगरपालिकेने कारवाई केली पाहिजे.
तुम्ही ज्या ठिकाणी राहता या ठिकाणी अनेक ज्या धोकादायक इमारती आहेत, मग त्या ठिकाणी अशा दुर्घटना घडू नये म्हणून तुम्ही स्थानिक नागरिक म्हणून काय?
या वॉर्डामध्ये मी राहतो. या ठिकाणी ज्या पहिली जी जुनी घरं होती त्या ठिकाणी काही जुनी घरं तोडून बिल्डिंग या ठिकाणी बांधलेल्या आहेत. पण त्या बिल्डिंग बांधत असताना कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे क्वालिटी चेक्स मला वाटतं त्या ठिकाणी झालेले नाहीत. आणि खूप जुन्या अशा बिल्डिंगी झाल्या, जवळजवळ 15, 20, 20, 25, 25 वर्ष बिल्डिंगी झाल्या, त्यांचं कुठलंही ऑडिट त्या ठिकाणी झालेलं नाहीये. त्याच्यामुळे मला वाटतं ते करणं गरजेचं आहे. ते केल्यानंतर मला वाटतं सगळ्या गोष्टी समोर आपल्या येतील.